आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातींचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचा निकाल नुकताच दिला आहे आणि ते उपवर्गीकरण करण्याचा अधिकार राज्यांच्या सरकारांना दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल सध्या सर्वत्र चर्चेचा विषय झाला असून देशभरात गाजतो आहे. हा निकाल नेमका काय आहे, या निकालाचे अनुसूचित जातींवर नेमके परिणाम काय होणार आहे आणि या निकालाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातील आणि देशातील दलितांची संघर्षात्मक कृती कोणती असावी या विषयावर आज इथे आंबेडकर इंडिया मिशन तर्फे एक बैठक मी आणि माझे सहकारी सतीश डोंगरे, सुरेश केदारे साहेब यांनी आयोजित केली होती. त्या बैठकीनंतर महाराष्ट्रातील दलितांची कृती कोणती असेल ते आपल्याशी बोलताना घटनातज्ञ, कायदेतज्ञ, रिपब्लिकन नेते डॉक्टर सुरेश माने सर इथे आज जाहीर करणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्या निकालामागे उपवर्गीकरण करताना असं एक चित्र निर्माण करण्यात आलं आहे की आरक्षण या देशात लागू झाल्यानंतर त्याचा लाभ काही ठराविक प्रबळ जातींनीच उपटला आणि असंख्य अशा जाती ज्या सूक्ष्म आहेत, संख्येने अत्यल्प आहेत, त्या वंचित राहिलेल्या आहेत आरक्षणापासून. तर त्या आरक्षणाचा लाभ त्या जातीपर्यंत पोहोचण्यासाठी आरक्षणाच्या लाभाने ज्या जाती गब्बर झाल्या असं सर्वोच्च न्यायालयाचं मत आहे त्या जातींना वगळण्याची प्रक्रिया सुरू करता येईल का, त्या जातींना क्रिमीलेयर लावता येईल का, अशी पावलं या निकालाच्या निमित्ताने उचलली गेली आहेत. या निकालाचं एक महत्वाचं वैशिष्ट्य मला सांगावंसं वाटतं की आरक्षणाचा लाभ कोणी किती घेतला याचं या निकालामागे फक्त मूल्यमापन होतंय अशातला भाग नाही, तर या निकालाच्या निमित्ताने या देशामध्ये संविधानाचा न्यायालयाच्या मार्फत फेरआढाव्याची प्रक्रिया या देशामध्ये सुरू झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपचं जे लोकसभेमध्ये 400 जागांचं टार्गेट होतं, ते 400 जागांचं टार्गेट साध्य झालेलं नसतानाही घटनेचा फेरआढावा करण्याचे त्यांचे इरादे अंमलात येऊ लागले आहेत. आणि मला असं वाटतं की दलितांच्या दृष्टीने ही सर्वात चिंतेची बाब आहे. या सर्व प्रश्नाचा, त्या निकालाची कायदेशीर चिकित्सा काय आहे, त्या निकालाचे दुष्परिणाम अनुसूचित जातींवर कसे होणार आहेत, त्या निकालातून खरोखर अनुसूचित जाती ज्या मायक्रो आहेत, सूक्ष्म आहेत, त्यांना लाभ मिळणार आहे का?
मित्र हो, खरं तर हा जो विषय आहे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, मुळात प्रश्न असा आहे की या देशाच्या स्वातंत्र्याच्या जवळजवळ 75 वर्षानंतर सुद्धा या देशाने भारतीय संविधानाचा स्वीकार केल्यानंतर आरक्षणाचं जे तत्व या देशामध्ये लागू झालं, त्या आरक्षणाच्या तत्वाची अंमलबजावणी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही, असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि विशेषतः ज्या अनुसूचित जाती घटनेच्या नियमाप्रमाणे ज्या घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आल्या, आता हा प्रश्न देशभराचा जरी असला तरी पण प्रामुख्याने महाराष्ट्रापुरतं समजा बोलायचं झालं तर हे सब क्लासिफिकेशन करण्याची गरजच सर्वोच्च न्यायालयात का पडली असा मला एक प्रश्न पडलेला आहे. कारण ज्या वरच्या जाती आहेत त्यांना हा सर्व तऱ्हेचा मलिदा मिळतो आणि ज्या खालच्या जो मायक्रो जाती आहेत, सूक्ष्म जाती, यांच्यापर्यंत त्या म्हणजे जो फायदा आहे, त्याचा लाभ आहे तो जात नाही. असं जर आपण कबूल केलं तर मला प्रश्न असा पडतो की ह्या आरक्षण तत्वाची अंमलबजावणीच मग ती नीट झालेली नाही.
आणि ती जर नीट झालेली जर नसेल तर मग याला जबाबदार कोण आहे? म्हणून सर्वोच्च न्यायालयाने ही जी अंमलबजावणीचं तत्व जे जाहीर केलेलं आहे म्हणजे वर्गीकरणाचं, तर वैयक्तिक मला हे शंकास्पद वाटतं. आणि याच्यासाठी जर या तत्वाची अंमलबजावणी नीट व्हायची असेल तर मला एक प्रश्न असा आहे की आरक्षण तत्वाची अंमलबजावणी लागू होत असताना मग सरकारने जे समाजवादी धोरण स्वीकारलेलं आहे भारतीय संविधानाने, किंवा एकीकडे खाजगीकरणाचा सपाटा चाललेला आहे, कंत्राटीकरणाचा सपाटा चाललेला आहे, सरकारी नोकऱ्या दिवसेंदिवस कमी होत चाललेल्या आहेत, शिक्षणाचं खाजगीकरण होत चाललेलं आहे आणि सर्व तऱ्हेच्या ज्या शिक्षणातल्या संधी, नोकऱ्यांमधल्या संधी या अंकुचित पावत चाललेल्या आहेत. आणि अशा वेळेला मग हे जर तत्व नीट लागू केलं जात नसेल तर या उपयोजना या कितपत फलदायी ठरतील असा माझ्यासारख्याला प्रश्न आहे. आणि म्हणून याची जी संविधानात्मक बाजू आहे, यातली जी कायदेशीर बाजू आहे, त्यातले जे बारकावे आहेत ते मला वाटतं माने सर या ठिकाणी मांडतील.
ज्या निकालाची आपण चर्चा करत आहोत त्याचा उद्देश असा आहे की ज्या मायक्रो जाती आहेत त्यांना लाभ मिळत नाही आणि त्यामुळे मग यांचं वर्गीकरण झालं पाहिजे आणि वर्गीकरण झाल्यानंतर त्यांच्यापर्यंत तो लाभ पोहोचवणे हा या निकालाचा उद्देश आहे. परंतु देशाचं वास्तव काय? भारतामध्ये 1108 जाती आहेत, त्यामध्ये संपूर्ण भारतामध्ये फक्त 30 जाती ह्या प्रमुख जाती आहेत. त्यामध्ये चांभार 30% आहे, महार 4.43% आहेत. अशा 16 जाती आहेत ज्यांची नमोशूद्र ही जात आहे ती फक्त 1.56% आहे. या 16 जाती जर सोडल्या तर यांची टोटल संख्या होते 70% आणि मग 1084 ह्या मायक्रो जाती आहेत त्या जाती तयार होतात. मग 70% ह्या मोठ्या जाती आणि मायक्रो जातीच्या संख्या फार मोठी आहे. आता हेच उदाहरण तुम्हाला महाराष्ट्रासाठी घेऊन दाखवतो. महाराष्ट्रामध्ये 3 जाती प्रमुख आहेत. अ ब क ड जर तुम्ही करायचं ठरवलं तर 3 जाती प्रमुख आहेत. एक महार, ती जात आहे 49% 2011च्या जनगणनेप्रमाणे. चांभार आहे 10.9% आणि ढोर आहे 6.4%. ह्या 3 जातीमध्ये अ ब के ड केलं तर यांना थोडं थोडं आरक्षण मिळेल.
पण बाकीच्या मातंग जे की फार मोठ्या प्रमाणावर आंदोलन करतायत त्यांची संख्या 6.2% आहे आणि ते खालचे सगळे म्हणजे 59 मधून 3 मायनस केल्या तर बाकीच्या सगळ्या जातीचं मिळून 30% संख्या आहे. म्हणजे 10 जागा जर अनुसूचित जातीला महाराष्ट्र शासनाने रिझर्व्ह केल्या तर ह्या त्यापैकी 70% जागा महार, मांग आणि चांभार लोकांमध्ये जातील आणि उरलेल्या 3 जागामध्ये 59 जातीपैकी ज्या 3 जाती वगळून बाकीच्या सगळ्या जातींना फक्त 3 जागा मिळतील अबकड केल्यावर. हा विचार सुप्रीम कोर्टाने केलेला नाही, हाच विचार केला पाहिजे असं आमचं मत आहे. जर अबकड करून 3 जागा घेण्यासाठी आताची परिस्थिती काय, पूर्ण देशामध्ये 15% आरक्षण आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक जात अनमुख जात आहे, त्या जातीची संख्या फक्त 14 आहे महाराष्ट्रामध्ये, 14च लोक आहेत त्यांची. त्या 14 मधला प्रत्येक मेंबर 13% आरक्षणामध्ये अप्लाय करू शकतो. आता काय होईल, आता 3च जागा त्याच्यासाठी अस्तित्वात असल्यामुळे सगळे लोक त्यासाठी अप्लाय करतील, त्याला लाभ मिळेल का? मिळणार नाही. म्हणजे हे अतिशय भोपळा तयार झालेला आहे. सुप्रीम कोर्टाने कोणत्याही प्रकारचा डेटा न घेता म्हणजे विचित्र एकदम बेकार असा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. त्यामध्ये अनुसूचित जातीला कोणताही लाभ होणार नाही, मायक्रो अनुसूचित जातीला लाभ होणार नाही आणि ज्या वरच्या जाती आहेत त्या जातींनाही त्याचा लाभ होणार नाही. उलट ह्या जातींमध्ये एवढा मोठा भेद होईल की एकमेकाशी भांडण करायला लागतील. आणि म्हणून हे जे सूत्र आहे अनुसूचित जातींना एकत्र ठेवण्याचं, जसं महाराष्ट्रामध्ये 59 जाती आहेत, देशामध्ये 1108 जाती आहेत, या जातींना मिळणारा अनुसूचित जातीचा आरक्षण मायक्रोतली मायक्रो जात त्यासाठी अप्लाय करू शकते, अर्ज करू शकते आणि कोणतंही रिझर्वेशन मिळतं. हे फक्त तुम्ही त्या जातीचे आहेत म्हणून मिळत नाही, त्या नोकरीसाठी तुमची पात्रता लागते, ती पात्रता निर्माण केली पाहिजे ह्या मायक्रो जातींमध्ये. एक आणखी मांगारोटी नावाची एक जात आहे, ती अनुसूचित जातीमध्येच आहे. त्यांना जातीचं प्रमाणपत्र कसं काढावं हेच कळत नाही, ते कसे कॉम्पिटिशन मध्ये उतरतील. सरकारचं काम काय की त्या मांगरोटी लोकांना जे भटकतात त्यांना एका जागेवर स्थिर करणे, त्यांना जातीच्या प्रमाणपत्रासाठी ॲड्रेस, त्यांचं राशन कार्ड देणे आणि मग त्यांना जातीचं प्रमाणपत्र इश्यू करणे, तरच ते मुलांना शाळेत घालू शकतील, त्या जातीच्या प्रमाणपत्रावर आरक्षण घेतील. असा कोणताही विचार या जजमेंटमध्ये केलेला नाही, असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने हा निर्णय ताबडतोब मागे घेतला पाहिजे आणि संसदेनं याच्यावरती कार्यवाही करून सुप्रीम कोर्टाचा निर्णय जसा पूर्वीचे मागे घेतले तसेही घेतले पाहिजे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.